तिसऱ्या मजल्यावर सकाळी आलो आम्ही आता.
हां, हो, पण सोय चांगली मिळाली का नाही, का मिळते का नाही?
सोय चांगली.
हां.
हो, सोय चांगली.
हां. हे मोफत अँजिओग्राफी हे कधी कळालं, कशातून कळालं?
हो. पहिला गेल्या बुधवारी आलतो, त्या दिवशी म्हणले आज काय करू नका म्हणले, नंतर आपली फ्रीमध्ये.
हां हां. हां हां.
मग आम्ही त्याशी काही केलं नाही, गोळ्या दिल्या आणि परत गेलो.
हां. बर बर.
मग त्याशी परत गेल्यानंतर मग काल फोन केला मी सरला, जगताप सर वरी त्यांना, भागू जगताप.
बर. हां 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 हां.
मग ते म्हणले सकाळी उद्या या. मग आपण सकाळी सातच्या गाडी गावातून बारा गाडी, कळंब बारा गाडी, त्या गाडीने आलो तिथं साडेदहा वाजता.
बर. हो हो हो.
मग ते ॲडमिट करून घेतले, थोड्या वेळ होईल म्हणलेस.
बर. Yes yes yes.
हो
आहे बरेचसे रुग्ण जे आहेत आता याच्यासाठी बीड जिल्ह्यातून, उस्मानाबाद जिल्ह्यातून असे बरेचसे आलेले आहेत, त्यांनी नाव नोंदणी केलेली आहे.
हो, उस्मानाबाद जिल्हा. हो
जवळजवळ तीनशे साडेतीनशे लोकांनी केलं आहे, पण त्याच्यातले आपण जे ज्यांना गरजेचे आहे अशा ह्याच्यातून एकशे बावीस लोकांनाच फक्त आपण सध्या फ्रीमध्ये देणार आहोत.
हो, हां, ठीक आहे. मग सरने सांगितल्यामुळेच आलो त्यांनी, काय माहिती होतं आम्हाला तरी. ते त्याशी करू नका म्हणले, परत जावा आणि नंतर या.
हां हां हां. बरं बरं.
मग म्हणलं चालतंय म्हणलं,
बाकी इथं सोय काय अडचण काय आली का hospital?
कसलीच अडचण नाही काही, एकदम फ्री वाटलं सगळं वातावरण, म्हणजे आपल्यासारखं एकदम खेडेगावच्या माणसाबरोबर सारखं आहे असं म्हणायचं.
बरं. हां, तेच आपल्या खेडेगावातल्या लोकांसाठीच.
सुधरत नाही काय लोक खेडेगावच्या लोकांना, इथं आलं तर कुठं जायचं मग कळत नाही लवकर, असं होतं ना.
हां हां, ते त्याच्यासाठी.
तर एकदम विचारलं तर आपलं सांगतात आमच्या जागेवर जावा, इकडे जावा, म्हणजे सगळं पद्धतशीरपैकी वाटलं.
बरं बरं.
नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण जगदाळे मामा हॉस्पिटलमधील medical superintendent doctor R V Jagtap sir यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकूणच जगदाळे मामा हॉस्पिटलमधल्या उपलब्ध सुविधा, रुग्णांचे एकूण अनुभव आणि एकूणच वैद्यकीय क्षेत्राचा आढावा याबद्दल चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, barshi टुडेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे सर.
नमस्कार.
सर, कर्मवीर doctor मामासाहेब जगदाळे यांच्या hospital स्थापनेमागच्या ध्येयवादाबद्दल काय सांगाल? म्हणजे आधी आरोग्य मंदिर होतं, तीन खाटांचं hospital, आज साडेतीनशे खाटांमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे आणि जगदाळे मामा hospital या नावाने अत्यंत छान या हॉस्पिटलची वैद्यकीय सेवा सुरू आहे. जसं मामांनी ठरवलं होतं की शिक्षणाची गंगा आणि आरोग्याची सेवा आपल्या हातून व्हावी, तर आपण सुपरिटेंडंट म्हणून साधारण एक नऊ वर्ष काम करतायत, काय सांगाल सर?
सर्वात प्रथम कर्मवीर मामासाहेब जगदाळेंनी एकोणीसशे चौतीस साली श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. यामध्ये खेडोपाडी असणारे मुलं त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, शिकाल तर टिकाल या उद्देशाने बा मामांनी इथे बोर्डिंग चालू केली. बोर्डिंगच्या नंतर शाळा कॉलेजेस चालू केले गेलं आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली आरोग्य मंदिर तीन खाटाचं hospital चालू केलं. त्यापासून ते आज म्हणलं तर तीनशे खाटाचं सुसज्ज असं मल्टी स्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटी hospital जगदाळे मामा hospital म्हणून barshi नाही, barshi पंचक्रोशीमध्ये हे ओळखलं जाऊ लागलं. त्या पाठीमागचा उद्देश हाच होता की गोरगरीब शेतकरी या लोकांनाही परवडणारी आणि उच्चतम दर्जाची आरोग्यसेवा barshi मिळावी या उद्देशाने सुरुवातीला doctor B Y Yadav sir यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून इथं सेवा द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला एकच कन्सल्टंट आणि तिथून पुढे आज जर बघितले तर विविध विभागामध्ये अठ्ठावीस कन्सल्टंट आणि सुपर स्पेशालिटीमधील नऊ कन्सल्टंट्स इथं कार्यरत आहेत. हे सगळे consultants twenty four by seven हॉस्पिटलला फुल टाईम म्हणून काम करत आहेत.
आरोग्य मंदिर याच जागेत होतं सर?
हां, आरोग्य मंदिर हे या जागेतच होतं जिथे आता सुरुवातीला तिथं पोस्ट ऑफिस वगैरे पण त्या बिल्डिंगमध्ये होतं. ते बिल्डिंग जे आहे ते पूर्ण जीर्ण झाल्यामुळे ते पाडून आता तिथं नवीन सुपर स्पेशालिटी ओपीडी आपण बांधत आहोत.
साधारण आता एकशे बावीसावी जयंती कर्मवीरांची आहे, तर त्यांचं ध्येय घेऊन आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण सगळेजण कार्यरत आहात, तर त्यांच्या जयंतीनिमित्त आपण जे उपक्रम राबवलेले आहेत त्याबद्दल काय सांगाल सर?
प्रत्येक वर्षीच आपण विविध आरोग्यविषयी उपक्रम राबवत आहोत. दोन हजार वीसमध्ये आपल्याकडे कॅथलॅबची संकल्पना आल्याच्या नंतर ट्रॉमा युनिटमध्ये त्यावेळेसपासून एकशे विसाव्या जयंतीनिमित्त एकशे वीस लोकांची, गरजू आणि गरीब लोकांची अँजिओग्राफी आणि गरज भासल्यास पुढं अँजिओप्लास्टी हे पूर्णपणे मोफत केलेले आहेत. गेल्या वर्षी दोनशे एकशे एकवीसव्या जयंतीनिमित्त पण एकशे एकवीस लोकांच्या याच्यावरती ट्रीटमेंट केलेली आहे आणि यावर्षी एकशे बावीसव्या जयंतीनिमित्त एकशे बावीस लोकांची अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी आपण मोफत करणार आहोत. त्याचा उपक्रम चालू झालेलाच आहे. त्याचबरोबर फुफ्फुसाच्या विकार जे आहेत, बरेचसे पेशंट्स हे दम्याचे, ॲलर्जीचे किंवा श्वसन मार्गावरतील काही अडथळे असणारे अशा रुग्णावरती पण काल आणि परवा म्हणजे अठ्ठावीस आणि एकोणतीस या रोजी आपण त्यांच्यावरती कॅम्प घेऊन उपचार आणि मार्गदर्शन ठेवलेलं आहे. तसंच राज्यस्तरीय फिजिओथेरपी कॅम्प आपण आत्ता घेतलेला आहे आणि पंचवीस आणि सव्वीस तारखेच्या दिवशी कोल्हापूर, मुंबई, पुणे आणि कर्नाटकातून हे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर्स येऊन येथील रुग्णांना मार्गदर्शन आणि ट्रीटमेंट वगैरे दिलेली आहे.
हं. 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 अ, जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे कोणकोणते विभाग कार्यान्वित आहेत, म्हणजे अगदी सुरुवातीपासून?
हां, सुरुवातीला असं जर बघितलं तर मेडिसिन विभाग, नंतर सर्जरी विभाग सुरू झाले. सर्जरीबरोबरच मग गायनक, ऑर्थोपेडिक्स, विविध विभाग होत असताना सुपर स्पेशालिटी असं याच्यामध्ये जर पाहिलं गेलं तर न्यूरोसर्जरी विभाग, कार्डिओलॉजिस्ट आहेत आपल्याकडे ट्वेंटी फोर बाय सेवन, त्याच्यामुळे कार्डिओलॉजी, निओनेटॉलॉजी, पल्मोनॉलॉजी, गॅस्ट्रोएंट्रोलॉजी हे सुपर स्पेशालिटीमध्ये चालू आहेत.
हं. हं.
तसेच युरोलॉजी, ह्या सुपर स्पेशालिटीबरोबरच ऑर्थोपेडिक्स, गायनक, पॅथॉलॉजी, तसेच हॉस्पिटलमधील मेडिकल स्टोअर जे आहे ते मेडिकल स्टोअरमधील सर्व औषधावरती सर्व रुग्णांना कन्सेशन रेटमध्ये मेडिसिन्स पुरवले जातात.
हं. हं.
त्याचा फायदा रुग्णांना निश्चितच होत आहे. आपल्याकडे ॲलोपॅथीबरोबरच होमिओपॅथी आणि आयुर्वेद हे पण विभाग चालू आहेत.
हं. हं. आणि ट्रॉमा युनिटच्या बद्दल काय सांगाल? म्हणजे ट्रॉमा सेंटर खरं तर ग्रामीण भागात एवढं अ, मोठं सेंटर आपल्या सगळ्यांसाठी, या रुग्णांसाठी सुरू झालेलं आहे. तर गोल्डन आवर्समध्ये पटकन सुविधा उपलब्ध असते, तर त्याबद्दल काय सांगायचं?
ट्रॉमा युनिट ही एक सल संकल्पना doctor बी वाय यादव सरांनी डब्ल्यू एच ओच्या नॉर्मप्रमाणे, जागतिक आरोग्य संघटना जी आहे त्यांच्या नॉर्म्सप्रमाणे आपण ट्रॉमा युनिट उभारलेलं आहे आणि हे सर्व लोकसहभागातून आपण वाटचाल करत आहोत.
हं. हं. हं.
यामध्ये लवकरात लवकर ट्रीटमेंट मिळणे म्हणजेच गोल्डन आवर.
हं.
आता गोल्डन आवर्सपेक्षा गोल्डन मिनिट, गोल्डन सेकंद हा असं म्हणावं लागेल की बरेचसे रुग्ण सुरुवातीला ज्यावेळेस न्यूरोसर्जरी नव्हती त्यावेळेस ॲक्सिडेंट झालेले जे रुग्ण आहेत त्यांना सोलापूरला पाठवावं लागत होतं आणि सोलापूरला जात असताना मध्येच बऱ्याच वेळेस असा वेळ आपल्या हातातली नसते, ते रुग्ण दगावत होते.
हं. हं. हं.
परंतु वेळेच्या आतमध्ये त्यांना ट्रीटमेंट मिळाल्यामुळे जीव तर वाचतोच वाचतो, परंतु त्यांची डिसॅबिलिटी जी आहे ती डिसॅबिलिटी पण कमीत कमी करण्याचा प्रयत्न याच्यामध्ये होतो.
हं. हं.
तसेच कार्डिओलॉजीच्या ह्याच्यामध्ये हृदय बंद पडलं तर एक मिनिट पण पुन्हा रुग्ण वाचू शकणार नाही. अशा कंडिशनमध्ये लवकरात लवकर ताबडतोब जर त्यांना ट्रीटमेंट मिळाली गेली तर बऱ्याचशा रुग्णाचे प्राण वाचवू शकलो, यामध्ये आम्हाला खूप मोठं समाधान आहे.
हं. हं.
तसेच निओनॅटलची आत्ता जे आहे ते बरेचसे प्री मॅच्युअर बेबीज डिलिव्हरी ह्या वेळेच्या अगोदर, नऊ महिन्याच्या अगोदर होतात.
हं.
त्यामुळं हे बेबी जे आहेत ते कमी वजनाचे असतात, त्यांच्या अवयवाची पूर्णपणे वाढ झालेली नसते.
हं.
अशा क्रिटिकल बेबीसाठी निओनॅटॉलॉजी डिपार्टमेंट आपण चालू केलेलं आहे. तिथे पण twenty four by seven neonatologist आपल्याकडं उपलब्ध आहेत. त्याचीही सोय आपण जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये ट्रॉमा युनिटमध्ये केलेली आहे.
हं.
त्याचबरोबर पल्मोनॉलॉजिस्ट आत्ता रुजू झालेले आहेत.
हं.
त्यामुळे cardiology, neuro surgery, neonatology, pulmonology, medicine, surgery, ortho, anaesthesia या सगळ्याचं हे ट्रॉमा युनिटमध्ये टीम वर्क हे खूप महत्त्वाचं आहे. कारण एखादा ॲक्सिडेंट झाला असेल तर त्याच्याबरोबर न्यूरोसर्जनबरोबर ऑर्थोपेडिशियन पण लागतात, डेंटल पण लागतात, मेडिसिनचे पण लागतात, अनस्थेटिस्ट लागतो, कार्डिओलॉजिस्ट लागतो. तर हे सगळे अंडर वन रूफ असल्यामुळे आपण त्या पेशंटला ताबडतोब आपण उपचार करू शकतो आणि त्याचा फायदा रुग्णाला निश्चितच होतो.
हं. हं. बरोबर. अ, जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये अ, रुग्ण कल्याणकारी योजनाही राबवल्या जातात. जसं मामांनी स्वप्न पाहिलं होतं की गोरगरीब रुग्णांसाठी आपली ही वैद्यकीय सेवा सुरू व्हावी, तर अशा कोणत्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात आपल्या हॉस्पिटलमध्ये?
आपल्या हॉस्पिटलमध्ये दोन हजार बारापासून एम जे पी जे वाय, सुरुवातीला राजीव गांधी जन आरोग्य योजना होती, त्याचंच नाव बदलून आता हे जे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही योजना चालू कार्यान्वित आहे.
हं. हं.
दुसरी योजना जी आहे ते माजी सैनिक, म्हणजे ज्या लोकांनी देशासाठी रक्षणासाठी माजी सैनिक जे आहेत त्यांच्या कुटुंबासाठी ई सी एच एस ही पण योजना गेली पंधरा वर्ष झालं कार्यान्वित आहे.
हं. हं. हं.
त्याचबरोबर barshi हे एक इंडस्ट्रीयल हब होऊ लागलेलं आहे. याच्यामधली कामगार जे आहेत ते कामगार आरोग्य विमा योजना ही पण गेल्या तीन वर्षापासून आपण कार्यान्वित केलेली आहे.
हं. हं.
तसेच रेल्वेचे कर्मचारी आहेत, रेल्वेच्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा ही योजना चालू आहे.
हं.
barshi barshi हे एक मेडिकल हब म्हणून ओळखलं जात आहे. त्याचे कारण आहेत की जे सिनियर्स आणि आत्ताचे जे सगळे कन्सल्टंट्स आहेत, barshimधील सर्व कन्सल्टंट्स डॉक्टर्स हे रुग्णसेवा मनोभावी आणि सेवाभावी वृत्तीने आत्तापर्यंत देत आलेले आहेत, पुढे पण देतीलच. आणि उच्चतम दर्जाची सेवा देण्यासाठी अहोरात्र सगळे कन्सल्टंट्स कार्य कार्य करतायत.
हं. हं. ॲज अ सुप्रिंटेंडंट म्हणून काम करत असताना आपल्यालाही काही पेशंटचे अनुभव आले असतील तर सर असे काही अविस्मरणीय असणारे काही क्षण किंवा काही पेशंट असे काही अनुभव सांगाल का?
अनुभव जर बघितलं तर पूर्ण जगावरती मोठं संकट जे कोविडच्या काळामध्ये आलेलं होतं, त्या काळामध्ये जास्त ताणतणाव हे तर होतेच, परंतु रुग्णांना सेवा द्यायची कशी असा प्रश्न पडलेला होता. कारण कर्मचारी हा एक मनुष्यच आहे, त्यालाही त्याच्या जीवाची भीती होतीच. मग बऱ्याचशा ठिकाणी असे प्रश्न आले गेले की हे काम करावं का नाही, बरेचसे घाबरून घरीच बसलेले होते. परंतु त्यांना काउन्सिलिंग करून पोलिसांच्या बरोबर, कलेक्टर बरोबर मीटिंग घेऊन आणि त्यांना बुस्टिंग करून आपण हे आरोग्य सेवेसाठी, आपला जन्म आरोग्य सेवेसाठीच झालेला आहे आणि आपण देणं हे कर्तव्य आहे, याप्रमाणे आपण कोविडच्या काळामध्ये सर्व रुग्णांना सेवा देण्याला सुरुवात केली. कोविड ह्या जगामध्ये येण्याच्या अगोदर आपल्याकडं ऑक्सिजन टँक हा ट्रॉमा युनिटमध्ये आपण बसवलेला होता. सिक्स के एल म्हणजे साडेसहाशे जम्बो सिलेंडर बसतील एवढा हा ऑक्सिजन टँक असल्यामुळे आपण बऱ्याचशा रुग्णांचे प्राण वाचवू शकलो. त्या काळामध्ये दोन आणि तीन सिलेंडर सुद्धा मिळणं खूप जिकिरीचं होतं, खूप अवघड होतं. परंतु शेवटी शेवटी अशी एक स्टेज आलेली होती की जगदाळे हॉस्पिटलमध्ये पाचशे ते सहाशे सिलेंडर्स दररोज ऑक्सिजन लागत होता. हे doctor B Y Yadav sir आणि मॅनेजमेंटचे सर्व कार्यकारिणी सदस्य यांचा जो विजन आहे, या विजनमुळेच आपण एक एक पाऊल आरोग्यसेवेमध्ये पुढे जाऊ शकतो असं मला वाटतं. कोविडच्या काळामध्ये बरेचसे रुग्णांचं असं होतं की बॉडी हातामध्ये देत नव्हते. मग बरेचसे रुग्णांचे नातेवाईक, पेशंट एक्सपायर झाला की आपल्याला बॉडी तर मिळणार नाही, मग बिल तरी कशाला भरायचं, अडवून धरायचे की आम्हाला बॉडी द्या, आम्हाला बॉडी तर देता येत नव्हती कारण हा संसर्गजन्य रोग आहे, मग आम्ही पण पैसे भरत नाहीत, असे काही किस्से बरेचसे त्याच्यामध्ये झाले. परंतु त्यामध्येही आम्हाला सर्वात मोठं समाधान आहे की विजन ठेवून आम्ही जे काम करत राहिलो त्यामुळे बऱ्याचशा रुग्णांचे आम्ही प्राण वाचवू शकलो. कारण आपल्याकडे barshीत बघितलं तर भूम, परंडा, वाशी, माढा, कळंब, इव्हन जामखेड इथून पासून खर्डा, जामखेड इथून पेशंट्स रेफर होत होते, पंढरपूरपासून पेशंट रेफर होत होते कोविडच्या काळामध्ये. पण त्यांच्या आपण त्यांना आपण सेवा देऊ शकलो यामध्ये आम्हाला समाधान आहे.
अ, साधारण डॉक्टर्सचा स्टाफ, कर्मचाऱ्यांचा स्टाफ आपल्या अंडर काम करतो, तर साधारण कि कसं आहे म्हणजे त्यांचं मॅनेजमेंट किंवा किती स्टाफ आहे सर?
म्हणजे आपल्याकडे सध्या आता सर्व स्टाफ मिळून तीनशे स्टाफ आहे, तीनशे ते सव्वा तीनशे स्टाफ आहे.
सर्वात महत्त्वाचं की जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये सेवाभावी वृत्तीने हे स्टाफ आणि डॉक्टर्स काम करतात, त्यामुळेच आपण ही सेवा देऊ शकतो, नाहीतर एकटा सुप्रिटेंडेंट किंवा कोणी अध्यक्ष देऊ शकणार नाही.
हं. <laughs>
पण त्यांच्यामध्ये सर्वात मोठी आहे की सेवाभाव त्यांच्यामध्ये असल्यामुळे ही सेवा देऊ शकतो.
बरोबर. बरोबर.
आणि सर्व स्टाफ, नर्सिंग स्टाफ असेल, अदर क्लरिकल स्टाफ असेल, ऑफिशियल स्टाफ असेल किंवा मावशी असतील, कन्सल्टंट असतील, मेडिकल ऑफिसर असतील, हे सर्व एक टीम वर्क या दृष्टिकोनातून काम करतायत आणि सर्वांचा लोकसहभाग असल्यामुळे आपण सेवा देऊ शकतो.
हं. हं. बरोबर. अ, सर, काही शस्त्रक्रिया अशा असतात की मेट्रो सिटीमध्ये जावं लागतं, म्हणजे अ, आधी जावं लागायचं, तर आपल्या हॉस्पिटलमध्ये अशा काय शस्त्रक्रिया केल्या जातात की ज्या महानगरांमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत आणि ते आपल्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही आता सांगितलं तसं सगळ्यांच्या सहकार्यातून त्या उपलब्ध आहेत, अशा शस्त्रक्रिया कोणत्या केल्या जातात?
निश्चितच आहे की मागे एक दोन वर्षापूर्वी तर एक सर्जरी अशी जे एपिलेप्सीचा पेशंट होता त्या याच्यामध्ये बऱ्याचशा महानगरामध्ये सुद्धा ती सर्जरी झाली नाही, त्या सर्जरी आपण इथे करू शकलो न्यूरोसर्जन्स अवेलेबल असल्यामुळे.
हं. हं. हं.
त्याचबरोबर कार्डिओलॉजिस्ट असल्यामुळे अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, स्टेंटिंग हे तर आहेतच, प्लस त्याच्याबरोबर हाय एंडची कॅथलॅब असल्यामुळे फिलिप्स कंपनीची आपण घेतलेली आहे.
हं. हं.
त्यामध्ये सोयी अशा आहेत की न्यूरोच्याही केसेस आपण त्याच्यामध्ये ऑपरेट करू शकतो. जसं की हृदयाच्या ह्याच्यामध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी करतो, स्टेंटिंग करतो, तसंच ब्रेनच्या मेंदूकडे पण त्याच्या अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, कॉइलिंग या पण श शस्त्रक्रिया त्याच्यामध्ये झालेल्या आहेत.
हं.
तसेच किडनीच्या बाबतीतलं जर बघितलं तर तिथं पण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी त्याच्यामध्ये केली गेलेली आहे.
हं. हो, हो. आणि दुर्बिणीद्वारे काही शस्त्रक्रिया केल्या जातात?
दुर्बिणीद्वारे आता एक एक स्टेज असे येऊ लागलेली आहे. पहिल्या काळामध्ये मणक्याचे ऑपरेशन जर केले तर त्यावेळेस एक एक महिना किंवा पंधरा दिवस पेशंटला बेड रिडन राहावं लागत होतं किंवा जास्त हालचाल करता येत नव्हती.
हं.
परंतु आता दुर्बिणीद्वारे काही शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया अशा केल्या जातात की आज जर शस्त्रक्रिया केलेली असेल तर पेशंट दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशीपासून त्याला डिस्चार्ज पण दिला जाऊ शकतो.
हं. हं. हं.
म्हणजे वेळेची, पैशाची बचत होऊन पेशंटला जास्त इजा होत नाही.
हं.
त्यामुळे या एंडोस्कोपिक सर्जरी ज्या आहेत त्या पूर्ण एंडोस्कोपिक सर्जरी इथं होऊ लागलेल्या आहेत.
हं. हं.
आणि फक्त इन्स्ट्रुमेंट्स आणि हॉस्पिटलच्या भिंती किंवा हे उपयोगाचं नाहीच, ते तर गरजेचे आहेत, परंतु त्याच्यासाठी लागणारे कन्सल्टंट्स, तज्ज्ञ डॉक्टर्स असणं गरजेचं आहे आणि ते तज्ज्ञ डॉक्टर्स इथं टीम वर्कनी इथं काम करतात.
हं. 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 बरं.
बरोबर. अ, सर, hospital चालवताना अ, प्रामुख्याने म्हणजे आता सगळं येतं ते मेडिकल सुपरिटेंडंट यांच्याकडेच येतात, तक्रारी असो किंवा काही चांगल्या पेशंटचे अनुभव असो, अ, तर तुम्हाला तशा काही अडचणी जाणवल्या का? आणि त्यातून तसेच रुग्णांच्या नातेवाईकांनी सुद्धा खरं तर साथ दिली पाहिजे प्रत्येक गोष्टीला. तर अ, असे काही अपघात वगैरे ज्या वेळेला रुग्णांना घडतात त्यावेळेला रुग्णांना हॉस्पिटलमध्ये दाखल करताना गोल्डन आवर्समध्ये आणावं असं तुम्ही वारंवार सांगितलेलं असतं, तर तशी नातेवाईकांनी कोणती काळजी घ्यावी आणि रुग्णांच्या नातेवाईकांची म्हणजे आचारसंहिता त्यांनी कोणती पाळावी, कारण बरेच अनुभव तुम्हाला तशा पद्धतीचे आले असतील, तर काय सांगाल सर?
सर्वात महत्त्वाचं आहे की कुठलाही रुग्ण पैशासाठी त्याचा मृत्यू होऊ नये यासाठी मॅनेजमेंटने स्ट्रिक्ट ऑर्डर्स दिलेल्या आहेत की पैशासाठी ट्रीटमेंट कुठलीही थांबायची थांबवू नये.
हम्म.
नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक कुठलेही पैसे बुडवून आत्तापर्यंत जगदा हॉस्पिटलमधून गेलेले नाहीत.
हम्म.
थोडेसे पुढं पाठीमागं होतील, कारण त्यांच्याजवळ लगेच पैसा उपलब्ध असेल असं नाही, कारण बराचसा रुग्णवर्ग जो आहे तो खेडेगावातून येणार आहे, शेतकरी वर्गातून आहे, कामगार वर्ग आहे.
हम्म.
परंतु गरीब जरी असला तरी पैसे बुडवून जाण्याची त्यांची मानसिकता होत नाही, कारण त्याच्या पाठीमागे एकच आहे की जी सेवा दिलेली आहे त्यांनी पण पाहिलेली असते. काही एखादा दुसरा गोष्ट कुठल्याही इंडस्ट्री कुठंही जर बघितलं तर एखादे दोन टक्के समाजामध्ये काही लोक असतात, त्याचा गैरफायदा काही घेतात काही, परंतु barshi यामध्ये चांगले लोक त्या सहभागी असल्यामुळे अशा काही समाजकंटक असतील त्याच्यावरती आळा बसेल असं मला वाटतं.
बरोबर, अगदी. अ, सर, आपल्या हॉस्पिटलमध्ये सु- उपलब्ध सुविधा म्हणजे जसं की ॲम्ब्युलन्सपासून ते अ, अगदी आधुनिक मशिनरीपर्यंत काय काय सुविधा आहेत साधारण?
हे आता जर बघितलं तर कार्डियाक ॲम्ब्युलन्स तर आपल्याकडे आहेत, अदर दोन ॲम्ब्युलन्स आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं की कॅज्युअल्टी ही अशी सुसज्ज केलेली आहे ट्रॉमा युनिटमध्ये की तिथं आलेला पेशंट जर आल्याबरोबर त्याला व्हेंटिलेटर लावायची जरी गरज पडली तरीही ती सोय तिथं केलेली आहे.
हं. हं.
ट्रॉमा युनिटमध्ये central oxygen, central air, central suction, त्याचबरोबर ज्या काही जीवनावश्यक गोष्टी तिथं लागणाऱ्या आहेत, प्रोटेक्टिव्ह की फायरच्या सिस्टीम तिथं बसवून घेतलेल्या आहे, स्मोक डिटेक्टर सगळं बसवून घेतलेलं आहे की कधी जर कुठं इन्सिडन्स जर झाला, आग लागली किंवा तर अशा ह्याच्यामध्ये ॲटोमॅटिकली पूर्ण यंत्रणा चालू होते.
हं.
याच्यामध्ये साधे तिथं म्हणजे ट्रॉमा युनिटमध्ये साधी उदबत्तीसुद्धा लावता येत नाही, कारण त्याचा स्मोक जर दिसला गेला तर ते स्मोक डिटेक्ट करतं आणि सायरन चालू होतं.
हं. हं. बरं.
या पण गोष्टीची तिथं खबरदारी घेतलेली आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की hospital N A B H केलेलं आहे, म्हणजे National Accreditation Board for Hospital, हे गेल्या दोन वर्षापासून आपण अक्रिडेटेड केलेलं आहे. म्हणजे हे नामांकन जे आहे ते डब्ल्यू एच एच्या नॉर्मप्रमाणे केलेलं असतं. ज्या काही सुविधा आपण पुरवत असतो त्या योग्य रीतीच्या आहेत किंवा नाही हे या सर्टिफिकेशनच्या द्वारे कळलं जाऊ शकतं. जरी मल्टी स्पेशालिटी असलं तरीही पण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला एन ए बी एच मिळवणं तसं थोडंसं अवघड असतं, तरीही पण एक क्वालिटी मेंटेन करण्यासाठी एन ए बी एच ही खूप गरजेची आहे. त्यामधून आपण रुग्णाला उच्चतम चांगल्या दर्जाची सेवा द्यायला ते उपयोग होतो.
एकमेका साह्य धरू अवघे धरू सुपंथ असं ब्रीदवाक्य घेऊन मामांनी या हॉस्पिटलची स्थापना केली. आरोग्यसेवा गरजू गरीब रुग्णांपर्यंत पुरवली जावी यासाठी मामांनी जे व्रत घेतलं होतं हाती आणि ते सर्वच पदाधिकारी ॲज अ मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून जगताप सर आणि त्यांच्या हाताखाली जे सगळे कर्मचारी कार्यरत असतात त्या सगळ्यांच्या वतीने रुग्णसेवा अत्यंत चांगल्या पद्धतीने दिली जाते. आणि आपल्या सगळ्या बार्शीकरांचं भाग्य असं आहे की मेट्रो सिटीत आपल्याला जाण्याची गरज नाही, सगळ्याच सुविधा जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणे केल्या जातात. जसं सरांनी सांगितलं की फक्त hospital डेकोरेटिव्ह असणं गरजेचं असतंच, पण त्या त्याच पद्धतीने तिथे डॉक्टर्स चांगले चांगले सगळे असावेत आणि मावशींपासून ते अगदी पदाधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांचा नम्र स्वभाव, यामुळे हे hospital आत्ता अत्यंत उच्च शिखरावरती जात आहे. सर, ट्रॉमा युनिट सेंटरची स्थापना केलेली आहे आणि माझा वाढदिवसाचा एक यादव डॉक्टरांनी छान उपक्रम राबवला आहे की वाढदिवसाचे पैसे हे सत्कारणी जावेत आणि अशा रुग्णांसाठी जर मदत होत असेल तर तो एक छान उपक्रम आहे. तर शासनाकडून आपल्याला काय मदतीची अपेक्षा आहे सर?
म्हणजे ट्रॉमा युनिट आपण उभारलेलं आहे, परंतु काही गोष्टी आणखी थोड्याशा राहिल्या आहेत, जसं की एम आर आय आपण आणखी घेऊ शकलेलो नाही.
हम्म.
त्याचबरोबर कॅथलॅब आपण निर्माण केलेले आहे, त्याच बाजूला बायपास सर्जरीची सोय असणं गरजेचे असते.
हम्म.
त्यामध्ये त्याचे जे इन्स्ट्रुमेंट्स लागणारे आहेत ते एक राहिलेले आहेत. मागे मागच्या वेळेसचे आरोग्यमंत्री श्री तानाजीराव सावंत साहेब यांनी हॉस्पिटलला एम आर आय आणि बायपास सर्जरीची सगळं इन्स्ट्रुमेंट्स
हम्म. हम्म.
देण्याचं आश्वासन दिलेलं होतं, ते पूर्ण करतील अशी आशा आहे, जेणेकरून काही पेशंटला बायपास सर्जरी करायची गरज पडली तर त्याला इथून सोलापूर किंवा पुणे वगैरे पाठवायची गरज पडणार नाही.
हम्म.
आणि ही सगळी रुग्णसेवा तुम्ही करत असताना तुम्हा सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो हीच भगवंत चरणी प्रार्थना करते. आणि या हॉस्पिटलमध्ये नक्कीच भेट द्या आणि आपले रुग्ण, जसं सरांनी सांगितले की गोल्डन आवर्सपेक्षा सुद्धा गोल्डन मिनिटमध्ये ही सेवा उपलब्ध असते. तर अशी आपलं अपघाती परिस्थितीमध्ये आपण स्वतः काळजी घ्या, नातेवाईकांनीही सपोर्ट करावा अशी मी barshi Todayच्या वतीने आपल्या सगळ्यांना आवाहन करते. धन्यवाद सर.
धन्यवाद.